हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे दत्त जयंती दिवशीचा. तर त्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाकाचा व्हिडिओ वगैरे मी दाखवलेला होता, पण त्यानंतर जी कटाची आमटी आहे ना, येळवण्याची आमटी, तर ती राहिलेली होती माझी बनवायची. लाईट नव्हती, त्यामुळे मी थोड्या वेळ वाट बघत होती लाईटीची आणि लाईट तर काय आलीच नव्हती. संध्याकाळी 7च्या पुढे येणार होती लाईट. तर मग म्हटलं चला पाट्यावरती छान असं वाटण बनवावं आणि सगळं भाजून घेतलेलं आहे. कांदा, खोबरं, त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण, अद्रक आणि धने देखील मी भाजून घेतलेले आहेत. आणि मस्त अशी हिरवीगार अशी धने फुलं आलेली कोथिंबीर ही शेतातली आहे, तर ती घेतली. आणि मस्त असं हे वाटण जे आहे ना, मी पाट्यावरती वाटणार आहे. तर आता मी काय झालेलं होतं, मी वाटण वाटत होते पाट्यावरती आणि आईंना सांगितलं व्हिडिओ काढायला आणि तो व्हिडिओच काय आला नाही येता येणं, त्यामुळे तो स्किप झालेला आहे. व्हिडिओ आईने घेतला पण त्याचं सगळं असं बोट आडवं आलं होतं त्याच्यावरती आणि त्यामुळे तो व्हिडिओ मी घेता नाही आला. तर हे सगळं वाटण आहे ते मी आता पाट्यावरती वाटून घेते आणि त्यानंतर मस्त अशी कटाच्या आमटीची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. अशी मस्त पाट्यावरती वाटण मी बनवलेलं आहे. पहिल्यांदा मी सुके जिन्नस पाट्यावरती वाटून घेतले आणि त्यानंतर ओले जिन्नस वाटून घेतले. मी गावाकडे ट्रायपॉड वगैरे काही आणलेला नाही, त्यामुळे मग ह्याला मोबाईल पकडायला सांग, त्याला मोबाईल पकडायला सांग, व्हिडिओ घे, आपण स्वतः व्हिडिओ शूट कर, असं चालू आहे. एक वेळेस किंवा एक दिवस असं मोबाईल शूटिंग वगैरे व्हिडिओ शूट म्हणजे करतील मोबाईल घेऊन, पण रोज कंटिन्यू सतत मग म्हटलं की ए व्हिडिओ काढा रे, ए कॅमेरा धरा रे, मग खूप सगळे कंटाळून जात आहेत ताईनं. खरं सांगायची सिच्युएशन अशीच झालेली आहे. आणि मग आईनं म्हटलं जरा धरता का व्हिडिओ आई कॅमेरा वगैरे, तर धरला, पण ॲक्च्युली तो व्हिडिओ शूट झालाच नाही, त्यांनी बोट वगैरे हात आडवा आलेला होता. तर असं मी ते मग डिलीट केलेला आहे, स्किप केलेला आहे व्हिडिओ. पाट्यावरती वाटण मस्त असं वाटून घेतलं, पाटा पण धुवून घेतला, ते पण पाणी थोडंसं मी बाजूला ठेवलेलं आहे. आता फोडणी घालते आमटीसाठीची. आणि इकडे बघा, तर मी तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरीची फोडणी घातली. चांगले असं तडतडले की त्यानंतर हे लसूण खोबऱ्याचं वाटण आहे. खोबरं छान असं मी भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे लगेच असं ते तेलामध्ये टाकता क्षणी ते भाजत आहे. लगेच मी कढीपत्ताचा टाकलेला आहे, मस्त फ्रेश असा आपला दारासमोरच कढीपत्त्याचं झाड आहे, ते आणलेला होता कढीपत्ता. त्यानंतर हे टाकलेलं आहे कांदा आणि हिरवी मिरची भाजूनच घेतलेले होते, त्याचं वाटण बनवलेलं आहे. आणि पाट्यावरती वाटण इतकं मऊसूत वाटलं गेलं होतं ना, खूपच छान मस्त वाटलं होतं. वरवंटा पाटा खूप छान आहे, पटकन वाटलं जाते. मिक्सरच्या वाटणापेक्षाही छान वाटण तयार झालं होतं. माझा विश्वासच बसत नव्हता की इतकं छान असं वाटण तयार झालेलं आहे. आणि त्याची आमटीची चव तर काही विचारूच नका, भन्नाट झालेली होती.
तर हळदी पावडर वगैरे टाकलं आणि मिक्स करून घेत आहे. इथं वाटण आणि वाटणाचा कलर बघू शकता, खूप छान दिसत आहे. त्यानंतर थोडासा गोडा मसाला टाकलेला आहे हा अंबारीचा, तर तोही मिक्स करून घेते. आणि त्यानंतर टाकत आहे आपण भाजलेले धने पाट्यावरती वाटून घेतले होते, ते सुद्धा धने पावडर मी दिलेले आहे टाकून, त्यामध्ये सगळे अशी मिक्स करून घेत आहे. ह्याला पटपट असं मी भाजत आहे, ह्याला जास्त वेळ परतायची गरज नाही, सगळे जिन्नस भाजलेले आहेत, फक्त तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. मस्तपैकी मी परतवून घेते बघा, बघू शकता. आणि ते वाटण जे होतं ना ते अगदी खरंच सांगते ताईंनो, मऊसूत होतं आणि तेलामध्ये सुद्धा ते मिक्स करताना व्यवस्थित म्हणजे पटकन होत नव्हतं. असं जाडसर वाटण असलं ना ते तेलामध्ये लगेच मिक्स होतं. हे पाट्यावरचं वाटण इतकं मऊसूत, त्याची आमटीसुद्धा तुम्ही बघू शकता कसली भारी झालेली आहे आणि मस्त. ही जे डाळ राहिलेली शिल्लक आहे ना पातेल्यामध्ये, मी जरा आमटीसाठी डाळ शिल्लक ठेवलेली होती, तीसुद्धा मग मी पाट्यावरती वाटून त्यामध्ये वरून मिक्स करून घेतली. येळवणी वगैरे टाकलं आणि डाळ जी होती ती वाटून मी त्याच्यावरती टाकली होती. तोपर्यंत बाहेर बघू शकता अशा पद्धतीने गडबड गोंधळ चालू आहे. ताईंनी खरवसाच्या वड्या त्यांच्या माहेरहून आणलेल्या होत्या. त्या खरवसाच्या वड्या आहेत ना 15 दिवस 1 महिना आरामशीर राहतात अशा पद्धतीने तिने त्या बनवलेल्या होत्या. त्या इथं खायचं चालू आहे. इकडे आईंचं काहीतरी साडीची लेस वगैरे उसवलेली होती, ती शिवायचं चालू आहे आणि ताई त्यांना देत आहेत सुईमध्ये दोरं ओवून. तर ताईंची ही अशी वरचीच कामं चालू आहेत. लहान मुलं आहेत, मग तिकटाचा हात वगैरे, मग स्वयंपाकात वगैरे गुंतल्या तर मग ते आधीच मध्येच रडायला लागलं, कुठं काय झालं ते पळ, मग त्यापेक्षा मी त्यांना वरची म्हणजे कामं दिलेली होती ते करत होत्या. आणि माझं इकडे स्वयंपाकाचं चालू आहे. तर आमटी बघू शकता अशी पद्धतीने मी असं भरपूर सारं पाणी ओतून घेतलं आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. आणि आता माणसं वगैरे जास्त आहेत ना घरामध्ये, त्यामुळे अशा पद्धतीने घट्ट अशी आणि पूर्ण कढई भरून आमटी बनवलेली आहे. यामध्ये मी ती डाळ जी होती तुम्हाला दाखवली पातेल्यामध्ये, तीसुद्धा मग मी वाटून त्यामध्ये घातलेली होती. आमटीची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप छान मस्त घट्ट झालेली होती. आता जरी ही आमटी पातळ दिसली ना ते शिजल्यानंतर किंवा शिळी झाल्यानंतर ती घट्ट होते. आणि 2 दिवस ही आमटी राहिलेली होती, दुसऱ्या दिवशीसुद्धा आम्ही ही आमटी खाल्ली होती. इकडे मुलांचं चाललेलं आहे, म्हणजे हे आता सायंकाळचं रुटीन आहे, सायंकाळची वेळ आहे. वाजले असतील दत्त जयंती दिवशीचा हा दिवस आहे, तर वाजले असतील साधारण 5 वाजले असतील. इकडे जनावरांना त्यांचं खायला वगैरे देणं चालू आहे, मुलांचं पेंड वगैरे ठेवायचं चालू आहे. एका गाईची धार आहे तीसुद्धा काढली जाते आणि मला पण धार येते काढायला, तो पण मी शेअर करणार आहे व्हिडिओ. तर आता इकडे ताई भांडी वगैरे घासत आहेत, आमच्या आबांचं पाणी वगैरे दाखवायचं जनावरांना चालू आहे. लहान मुलं खेळत आहेत आजूबाजूला. हे बघा आमचा शिव कसा फुरक्या वाजवत बसलेला आहे. आणि बाहेर असं खेळायला मुलांना छान वाटतं, गावाकडे किती खेळू आणि किती नाही असं होतं. तर आता सायंकाळचं 5-5:30चं टायमिंग मी ठेवलेलं आहे चहा सगळ्यांसाठी. आणि झालं आहे आता स्वयंपाकाचं वगैरे सगळं आवरलेलं आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे, भांडे वगैरे वरचेवर ताईंनी घासलेले आहेत. आता सगळेजण आम्ही एकत्र बसून चहा घेतो. एकत्र बसून चहा घ्यायची म्हणजे चहा पिण्याची काय गंमत वेगळीच असते ताईंनो. असं गावाकडे ओट्यावरती बसून चहा घ्यायला भारी वाटतं. तर आता मस्तपैकी मी सुद्धा बसून चहा पिणार आहे. समीक्षाला विचारलं तुला चहा घ्यायचा आहे का, तिला तर प्यायचा होता, तिला पण मी थोडासा दिला. बाकीच्या मुलांनी कोणीही पिला नाही. सात्विक चहा प्यायला त्याला आवडत नाही, फक्त बिस्किट चपाती वगैरे असेल तर तो मग चहा घेतो. हा ताईंच्या भावाचा मुलगा आहे, त्याला पण चहा नको होता. हे दोघं खेळत आहेत. आज दत्त जयंती आहे. नेहमीप्रमाणे आम्ही काय करतो, दत्त जयंती झाल्यानंतर म्हणजे किंवा दत्त जयंती असते त्या दिवशी सगळ्या गुरांना आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य म्हणजे चारतो, खायला देतो. परत त्याचबरोबर देव आमच्या म्हणजे कुलदेवाचा मंदिर आहे आमच्या गावामध्ये, तर त्या देवाला पण नैवेद्य जातो. पुरणपोळी जास्त नाही पण अर्धे अर्धी थोडी थोडी भात वगैरे असं थोड्या प्रमाणात आमच्या गावाकडच्या जनावरांना आम्ही देतो. सणवार वगैरे असेल त्या दिवशी आमच्या आई सगळ्या जनावरांना खायला म्हणजे घालतात. आणि त्यानंतर इथं उंबराचं झाड दिसत आहे बघा तुम्हाला समोर, तिथे रांगोळी वगैरे काढलेली आहे, आईने सारवण वगैरे घातलेलं आहे, तिथे पाणी टाकून वगैरे असं व्यवस्थित स्वच्छ केलेलं आहे. हे आमचं दरवर्षीचं असतं नेहमीचं, ही नेहमीची आमची पूजा असते. सकाळचा आपला रेग्युलर स्वयंपाक, दुपारी पुरणपोळीचा स्वयंपाक आणि संध्याकाळी आम्ही दत्त जयंती करतो. तर आता पहिले आम्ही तुळशीची पूजा करून घेत आहोत दोघीजण. तुळशीला अगरबत्ती वगैरे लावली, हळदी कुंकू लावलं. इथे दत्त महाराजांचा फोटो आहे, तिथे पण आम्ही पूजा करून घेत आहोत. ही जी काही प्रथा आहे ती आम्ही अगोदर म्हणजे आम्ही यायच्या अगोदरपासून आई हे करत आहेत. दत्त जयंती, दत्त महाराजांची पूजा, उंबराची जी पूजा, परत दत्त जयंती ज्या दिवशी असते त्या दिवशी दत्ताची आरती म्हणून गुलाल वगैरे आई वाहतात तिथे. म्हणजे ही जे काय आहे फक्त आम्ही थोडंसं इथे थोडीशी स्वच्छता वगैरे करतो, रांगोळी घालतो, नैवेद्य वगैरे असतोच त्या दिवशी आमच्या म्हणजे दत्त जयंती दिवशी नैवेद्य असतोच पुरणपोळीचा, तो दाखवला जातो दत्तांना. आणि अशा पद्धतीने मग आम्ही सगळे एकत्र, आता फॅमिली आमची मोठी झालेली आहे, तर एकत्र आम्ही अशी मस्त दत्त जयंती साजरी करतो. तर आता मी पूजा केली दत्त महाराजांची आणि ताई पण करत आहेत. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आमच्या कुळदेवाची यात्रा असते, तिथं मग आम्ही सगळेजण जातो दुसऱ्या दिवशी सकाळी. तर घरातलं आपलं आवरायचं रेग्युलर रोजचे कामं आणि देवाला जायचं. तर इकडे आता दत्त जयंती आम्ही संध्याकाळी 6 वाजता साजरी करतो. तर आता सगळी तीच तयारी आहे, लहान मुलं वगैरे खाली येत आहेत. पूजेचं साहित्य सगळं असं जमा केलेलं आहे, रांगोळी काढलेली आहे, त्याचबरोबर गुलाल, अक्षदा, कापूर, नैवेद्य घेतलेला आहे, नारळ घेतलेला आहे, तुपाचा दिवा लावलेला आहे ताईंनी. इथे ताईंनीच ही सगळी तयारी केलेली आहे, रांगोळी वगैरे ताईंनीच काढलेली आहे. आमच्या आईंची सासूबाईंची पूजा झालेली आहे बघा, त्यांना पण मस्त वाटतं. मी व्हिडिओ काढते, व्हिडिओ बनवते, सगळ्यांना घरामध्ये ताईंना आवडतं. त्यामुळे मला camera, video shoot, recording, editing ह्याचं काहीही टेन्शन नाही आहे ताईंनो. घरातले आधी सगळेजण पूजा करून घेतील. आता एक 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 जण पूजा करत आहेत आणि त्यानंतर मग आरती केली जाईल आणि आरतीनंतर मग आपलं गुलाल अक्षदा वाहून म्हणजे दत्त जयंती आम्ही साजरी करतो. आता ह्या वर्षी शिवरुद्र ॲड झालेले आहे. गेल्या वर्षी शिवरुद्र त्यांच्या मामाच्या घरी होते, मामाच्या गावाला होते आणि ह्या वर्षी आम्ही सगळेच आहोत. गेल्या वर्षी फक्त मी, सात्विकचे पप्पा, सात्विक, समीक्षा दिदी आपली आणि आई आबा एवढे जणच होतो आम्ही हे सण साजरा करायला. आणि आत्ता बघा किती छान असं ताई आहे, ताईंच्या आई, दोन लहान मुलं, सगळं छान वाटत आहे. त्याचबरोबर ताईंचा भावाचा मुलगा देखील आलेला आहे, तो देखील होता. तर आता सगळेजण एक एक जण ते पूजा करून घेत आहेत. कालचा गावाकडचा मी व्हिडिओ टाकलेला होता आणि त्या व्हिडिओला खूप ताईने छान छान कमेंट्स केलेल्या आहेत आणि त्यांना रिप्लाय द्यायचा राहिलेला आहे ताईनो, पण मला वेळ भेटला की मी त्यांना रिप्लाय देणार आहे. अजूनही खूप कामाची गडबड धावपळ चालू आहे ताईनो. आणखी 2 दिवस असंच राहणार आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला व्यवस्थित रेग्युलर रोजच्या रुटीनप्रमाणे व्हिडिओ येतील आणि कमेंट्सला मग सुद्धा रिप्लाय दिले जातील. तर आता थोडंसं समजून घ्या ताईनो, कामाची जबाबदारी, कामाचा लोड हे सगळं पडलेलं आहे अंगावरती, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. तर असं आता व्हिडिओ पाहताय, व्हिडिओ मी म्हणजे रेकॉर्डिंग, एडिटिंग आणि घरातली कामं याच्यामुळे पण थोडीफार दगदग, कुठेतरी जागरण वगैरे होत आहे. झोप थोडीशी पुरेशी होत नाही आहे, पण तरीही 7 ते 8 तासात झोप म्हणजे असं इतकी जरी नाही झाली तर 6 ते 7 तासात झोप आपल्याला पुरेशी असते. तर असं आता इथे आता सगळ्यांनी ताईंनी लहान मुलं वगैरे पडलेले आहेत, पाया पडलेले आहेत आणि त्यानंतर नैवेद्य दाखवला पुरणपोळीचा आणि आम्ही आरती करून घेत आहोत. कापूर घेतलेला आहे आणि मग त्यानंतर मग नारळ मग शेवटी फोडना. मग नेहमीप्रमाणे दादाला आरतीचं ताट घ्यायला खूप आवडतं. आतासुद्धा मग तोच आरतीचं ताट घेईल. त्याला फक्त मी कापूर लावून दिला आणि त्यानंतर तो आरतीचं ताट घेतलेला आहे त्याने. त्याला खूप आवडतं आरती करायला, आरती म्हणायला. गणपती बाप्पांची पहिल्यांदा आरती म्हटली आणि त्यानंतर दत्त महाराजांची आरती आम्ही मोबाईलवरती लावली आणि आमच्या अशा प्रकारे आमची इथं आरती म्हणजे झालेली आहे. समीक्षा बघत आहे मोबाईलवरती आरती लावलेली आहे ती. तर माझे सासरे, मोठे दीर हे सगळेजण आहेत इथे. आजूबाजूला सगळेजण तुम्हाला दिसत आहेत बघा व्हिडिओमध्ये, कॅमेऱ्यामध्ये सगळं आलेलं आहे, म्हणजे आलेलं नाही आहे तर सासरे पाठीमागे आहेत. आणि चला इकडे आता आरती होत आहे आणि चालू आहे. लहान मुलांचा गोंधळ पण चालू आहे. आणि संध्याकाळी 6 वाजता अशा पद्धतीने आम्ही दत्त जयंती साजरी केलेली आहे घरच्या घरी. इथे ना आम्ही हे उंबराचे म्हणजे ना ब्राह्मण विधी करून पूजा करून घेतलेली आहे, अभिषेक वगैरे घालून. त्यामुळे मग इथे आम्ही दरवर्षी अशा पद्धतीने घरगुती पद्धतीनं दत्त जयंती साजरी करतो. तर त्यानंतर आता दादा नारळ फोडत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये ना एक बोलायचं राहून गेलं की ताईनो मी गावाचं नाव कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरीसुद्धा कमेंट एका ताईने केलेलं आहे की तुमचं गाव कोणतं. मी व्हिडिओ स्टार्टिंगलाच म्हणजे सांगितलेलं आहे माझं गाव कोणतं आहे. तरीही पुन्हा एकदा सांगते, सातारा जिल्ह्यामध्ये पाचवड गाव आहे, एक छोटंसं गाव, तर तिथे आम्ही राहतो. तर इथे पौर्णिमेचा चंद्र बघू शकता किती छान मस्त दिसत आहे. तर संध्याकाळचा पण थोडासा मी लुक घेतलेला आहे. इथे तुपाचा दिवा लावलेला होता, तो पण आहे जसाच्या तसा. त्यानंतर पौर्णिमेचा चंद्रसुद्धा खूप छान मस्त आकाशात दिसत आहे. इकडे त्यानंतर आम्ही जेवण वगैरे करायला बसलेलो आहोत सगळेजण. तर हे आमच्या देवाचं गण म्हणून आम्ही त्या घरातलेच म्हणजे मुलं आहेत आणि लक्ष्मी देवी म्हणून आमची समीक्षा बसलेली आहे. तर आम्ही आता इथं जेवण वगैरे संध्याकाळचं करत आहोत. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे पुरणपोळी, गुळवणी, आमटी, भात अशा पद्धतीनं भजे, कुरडई अशा पद्धतीनं आमचं हे जेवण आहे. सगळे पुरुष मंडळी मुलं वगैरे बसवलेले आहे जेवायला आणि त्यानंतर मग आम्ही लेडीज बायका आम्ही नंतर बसणार आहोत. तर देवाच्या नावाने हे म्हणजे पंगत आम्ही बसवलेली होती. तर पाया वगैरे पडून घेतलं, अगरबत्ती लावलेली आहे. त्यानंतर भेटते दुसऱ्या दिवशीच म्हणजे बुधवारी दत्त जयंतीचा दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशी सकाळीच हा व्हिडिओ मी कंटिन्यू करत आहे. तर इथे बघा रुद्र आमच्या उठलेला आहे झोपेतून, त्याची आंघोळ वगैरे मला वाटते झालेली असेल. आणि इकडे आईंची पूजा चालू आहे, देवपूजा घरातली. तर रोजची ही देवपूजा त्यांची असतेच. आंघोळ झाली, चहापाणी झालं की देवपूजा करून घेतात. जनावरांचं वगैरे सकाळचं आवरून घेतात. आंघोळ झाली की पहिलं देवमंदिराकडे येतात, देवाला अगरबत्ती, देवपूजा. आणि आज आमची यात्रा आहे गावातली, तिकडेसुद्धा आम्हाला दुपारनंतर जायचं आहे आवरून. घरातली देवपूजा झाली आणि त्यानंतर उंबराची पूजा, तर तिथे पण त्यांनी अगरबत्ती वगैरे पाणी घातलं, अगरबत्ती लावलं, पाया पडले आणि येत आहेत. मी कॅमेरा चालू केलेला आहे म्हणून त्या उभा राहिलेले आहेत. यांची देवपूजा चालू आहे, बाहेर तुळशीला पाणी वगैरे घालणं वगैरे. तर आज माझं म्हणजे राहून गेलं आहे ताईनो, माझी पण असते देवपूजा, आई नाही केली, आईंच्या आधीच माझी देवपूजा होऊन जाते. पण माझ्या मागं गडबड, लहान मुलं, चहा पाणी, आंघोळ्या, झाड लोट, अंथरुणं काढणं, ह्यापासून परत धार वगैरे काढणं, इथपासून सगळं आवरायचं. आणि त्यानंतर मग देवपूजेला मी जर गुंतले तर मग यांचं चहा नाश्ता सगळं असं राहून जाईल. इकडे आता ताई कपडे धुवायला बसलेले आहेत आणि माझ्या स्वयंपाकाची सुरुवात म्हणजे झालेली आहे. भाजी टाकलेली आहे वाटाण्याची, तर बघू शकता वाटाण्याच्या शेंगा मी आणलेल्या होत्या येताना. वाटाण्याच्या शेंगा सोलून अशा पद्धतीने ही भाजी टाकलेली आहे. लसूण, खोबरं, कोथिंबीर वगैरे मस्त असं खोबरं देखील भाजून वगैरे घेतलं. फक्त हे वाटण मी मिक्सरला वाटलेलं आहे. तर मस्त आमटी झालेली. इकडे मी तुम्हाला आईंची देवपूजा दाखवते. आईंनी इकडे पूजा वगैरे झाली पूर्ण, अशी दिवा वगैरे लावलेला आहे, अगरबत्ती लावली आणि आमच्या आईंची ते देवपूजा झालेली आहे, ती तुम्हाला थोडीशी दाखवलेली आहे. इकडे बघा भाजी झालेली आहे, पीठ देखील मळून घेतलेलं आहे. खूप मोठा असं पीठ कणकेचा गोळा मळलेला आहे. त्याचबरोबर भातसुद्धा एका बाजूला पातेल्यामध्ये टाकलेला आहे. आता हे टायमिंग आहे दुपारचं, सगळ्यांचे जेवणं हे झालेलं आहे, कपडे वगैरे धुवून वाळत टाकलेले आहेत आणि आमची तयारी चाललेली आहे. नवीन कपडे घालून कुठं निघालेलो आहोत तर देवाकडे. तर इकडे बाहेर बघा मावशींनी आवरून बसलेले आहेत, नवीन साडी घातलेली आहे. शिवरुद्र दोघांचंही आवरलेलं आहे आणि मावशींना पण म्हटलं व्हिडिओ काढते तर मावशींनी लगेच पदर घेतलेला आहे. तर इकडे साहेबांनी पण आवरून तयार झालेले आहेत. आम्ही निघालो आहोत सगळेजण देवाकडे. रुद्रनी मस्त असा छान ड्रेस घातलेला आहे, तो सुद्धा निघालेला आहे. तर आता इकडे हॉलमध्ये मी पण साडी घालून वगैरे तयार झालेले आहे. आता आम्ही दागिने वगैरे घालत आहोत. इकडे मेकअप वगैरे चालू आहे. यात्रा मस्त छान भरते, मोठ्या प्रमाणात भरते असं म्हणायला काय हरकत नाही आहे. तर सगळ्या आमच्या गावातल्या म्हणजे गाव जत्रा म्हणा, गाव यात्रा म्हणा, अशा पद्धतीनं तर सगळेजण मेकअप वगैरे करून येतात.
छान छान साड्या, दागिने वगैरे घालून येतात. तसंच आम्ही पण आता घरातून निघत आहोत आणि तिकडे आता निघालेलो आहोत देवाकडे. तिथला व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी येईल. तर सकाळचेच व्हिडिओ मी गावाकडचे अपलोड करत आहे. मला दिवसभर टाईम नाही भेटत ताईनो व्हिडिओ एडिटिंग, रेकॉर्डिंग. मग मी रात्री रेकॉर्डिंग वगैरे करते, व्हॉइस ओव्हर देते व्हिडिओला आणि त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी पाठवत आहे. तर असो आता इकडे आमची गडबड गोंधळ चालू आहे. अशाच पद्धतीने बघा घरातली कामं वगैरे सगळे आवरली आणि त्यानंतर आमचं आवरून आम्ही निघालेलो आहोत. आता सगळेजण बघा गाडीत निघालेले आहेत. तर आता मुलं, आबा आणि गेलेले आहेत पुढं. आणि त्यानंतर इथं बसलेले समीक्षा, सासूबाई, आमच्या म्हणजे आई, मावशी, ताई, ताईंची दोन मुलं हे असे बसलेले आहेत. आम्ही दोघंजण पाठीमागे थांबलेलो आहोत. घराला कुलपं वगैरे लावणे, थोडेसे बाहेर पाठीमागे जनावरं वगैरे बांधलेले आहेत, त्यांच्याकडे लक्ष देणे. अगदी 10 मिनटं पाठीमागे म्हणजे थांबलो आहेत. घरातून कोणी असं म्हणजे पुढं गेलं की पाठीमागची जी आवरावर असते ना, ती थोडीफार आम्ही दोघांनी केली आणि त्यानंतर मग आम्ही दोघंसुद्धा पुन्हा निघालेलो आहोत. हे पुढं यांना पाठवलं आणि पाठीमागची जी आवरावर कुलपं वगैरे लावणे, थोडंसं माझं पण मेकअप वगैरे राहिलेला होता. माझी म्हणजे मी तयारी करायला शेवटी घेतलेली होती आणि त्यामुळे मला उशीरही लागलेला होता. आता हात एवढे असे पांढरे शुभ्र झालेले होते ना थंडीनं, कारण की भांडे वगैरे घासणे, पाण्यामध्ये हात, थोडंसं वॅसलीन वगैरे लावलेलं आहे मॉइश्चरायझर हाताला आणि आता बाहेर निघालेलं आहे देवा मंदिरामध्ये. तर त्यामुळे आता तेच सांगत आहे तुम्हाला, मी देवाला निघालेलो आहोत, मग आम्ही सगळं आवरलेलं आहे. तर आता चला नंतर भेटते असं वगैरे बोलत आहे. तर चला ताईंनो, मग इथेच करणार आहे माझ्या व्हिडिओचा, आजच्या व्हिडिओचा एंड. तर सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.